यावर्षी एप्रिल महिन्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढली आहे. पारा एक्केचाळीस अंशाच्या पार गेला आहे. महिनाभरामध्ये सात वेळा तापमानाने चाळीशी पार केली. उन्हाच्या तीव्रतेमुळे जायकवाडी धरणातील पाण्याची मोठ्या प्रमाणात वाफ होत आहे. त्यावर जलसाठा झपाट्याने घटला असून मंगळवारी धरणाची पातळी चार पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्क्यावर पोहोचली. मात्र असे असले तरी धरणात अजूनही सव्वीस टी एम सी एवढा मृत जलसाठा उपलब्ध आहे. हा जलसाठा उपयुक्त पाण्याच्या तेहतीस टक्के आहे. त्यामुळे पुढील सहा महिन्यापर्यंत पिण्याच्या पाण्याची चिंता करण्याचे काम नाही, असे गोदावरी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी सांगितले आहे.